मंडळी, आज काय करतो होता बघा, करवंदा. त्या दिवशी मी करवंदा काढून आणलेले, तुमका माहीत असताला. अर्ध्या करवंदाचा तर लोणचा केलो आणि अर्धी अशासाठी ठेवलेलो, कारण पिशवीत वगैरे घालून तुम्ही अशी करवंदा चेचतात, तुमका माहिती असताला.
शाळेत असताना बरेच जणांनी तसं लोणचा करून खाल्लेला असेल, कारण आम्ही तरी तसंच खाव. काय करू, करना काढू, एका प्लास्टिकच्या पिशवीत घालून ती दगडान झेजरू आणि ते मीठ मसाला टाकून खाव आणि त्या लोणचा तर एक नंबर लागता.
प्रत्येकाची मंडळी शाळेतले जे म्हणजे
आता आपण तसं करूया.
जुन्या लोकांची आठवणी असतलेच शाळेत जाताना. आता काय सगळे गाडी वगैरे घेऊन जातात, त्याच्यामुळे जंगलात ना चलत जाऊचो काय विषय नाही.
आताच्या पोरग्यांका माहिती नसतला ह्या आंब्या शाळेत जाताना कर्णाचा लोणचा, आंब्याचा लोणचा, <laughs> नाहीतर वाटेत मिळणारी हसोळीची फळा, अजून काय काय बराच काय बोरा, आताच्या पोरग्यांका माहिती पण नसते.
तर आताच्या पोरगी असा तुम्ही बघू शकताय.
<laughs> आपण काय करूया, अशी झजरूया.
<laughs> येस.
फडक्यात
मीठ मसालो काय कराय एका एकान घेऊन यायचो.
ठरलेलं असत, आज एकान मीठ आणला तर उद्या तेल. झजरताना पाणी येतं तोंडात.
<laughs>
ही अशी सगळी फुटा होई, फुटली काय मग त्याच्यात मीठ मसाला बरं लागतं.
भारी लागतं मग. एका म्हणजे बरेच दिवस झाले, पण हे फ्रीज असल्यामुळे यार ओलेला व्यवस्थित.
जास्त एकदम ह्या करता नाही, पिटी करता नाही त्याची झजरून.
नाही तर माझ्या येऊची नाही.
वायस वायस फक्त फुटा होई थोडी, एकाची दोन जाऊ होई. हे बघ.
म्हणजे मग मसाला आतमध्ये जातलो. आमचं शेट निरीक्षण करता बस. आणि बघा काय रे, ती वाटतं आता फुलतं तशी ना बघ. ना.
तोरा पण ना, तोराची फोडी पण काय करू आम्ही झजरू तोरा घेऊन.
तशी पण करतात बघलंय मी रील आणि असं साऊथ वाल्यांचे रील बघलं तसे असतात.
आम्ही त्याच करू, खडकावरती ना बसो आणि तोरा झजरू, मीठ मसाला टाकू. आणि जास्त वेळ आम्ही काय करू सांग, खडपात शाळेत जाताना एक टाइम शाळा असायची ना, मग काय करू आम्ही थोडा वेळ खडपात घालून ठेवू निमरात.
हा.
काय तसं मुरलेला कसा लागा.
एखादी धर.
परत रुमडाची फळा कोणी खाली असतील आम्ही खाऊ.
रुमडाची फळा खातात.
त्याच्या आतमध्ये असे बारीक बारीक काळे काळे दाणे असतात.
चव कशी लागता?
गोड असतात, आंबट गोड भारी लागतात, पचपचीत पण असतात ते असे थोडे.
झाड खंय बघण्यात तुझ्या?
नदीवर असतात ती झाडं.
रुमडाची कशी असतात फळा?
आमका घराकडे सांगलो रुमडाचा फळ खरा काय मारी.
किती आहे?
साप असता वरती. घरात ना बडबडच साप असता, भूत असतात ते.
<laughs> भूता.
भांडा मोठा असता तर मिक्स करूक बरा ना असतं ना. कट करण्यापेक्षा असं बघू काय बरं वाटतं ना.
कापलेलं इतक्या चवीक लागणार नाही, झेजरलेला मस्त लागतं.
मसालो.
फॅन चालू नाही तर डोळ्यात जाईल.
हो, डोळ्यात जाईल.
एकदा आम्ही सोलाचा लोणचा केला.
सोलाचा लोणचा.
सोलाचा लोणचा केला, खालो.
कोकम.
हा.
कोकमा.
कोकमाचा.
रताम्यांचा.
रताम्यांचा. आणि इतकी ताण लागाक लागली मरणाची, 2-2 मिनिटांनी पाणी, लय हैराण झालो.
साखर टाकून बरे लागतात करवंदा ना.
साखर टाकली ना तर ह्या निमरात ठेवायचा.
आणि भारी.
हा. आता खाऊन बघ. असं बघून वाटतं खाऊकच आहे. खाऊन बघ.
खतरनाक. म्हणजे आपण एक टेस्ट करून बघूया. तुटलेला तर घेऊया, जास्त तुटलेला. तेव्हा आकारा.
फुटलेलाच भारी लागतो.
रोजच्या सारख्या. जबरदस्त. आंब्यापेक्षा ह्या भारी लागला.
त्याच आपल्याकडे काचेची बरणी नाही, नाही तर भरून नसते.
खरोखर मंडळी. कोकणात राहायचो अजून एक बेनिफिट आमका.
करणा मिळाले तर हा ना अशी धोंड्यान झजरा.
अशी खाऊन बघा.
आणि मीठ मसालो घालून खाऊन बघा. कापून लोणचं करण्यापेक्षा किंवा अख्खी खारात टाकण्यापेक्षा असं मस्त लागतं. करून बघा एकदा.
एक नंबर.
अजून एक रवला.
हा काय आता बघा.
करमळा.
करमळा.
Star fruit.
Star fruit. आमच्याकडे करमळाची फळं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात सांगा.
पिकली थोडी.
तुम्ही जर स्पेशली इकडे गेलात, सिंधुदुर्ग किल्ल्यावरती, मालवण किल्ल्यावरती वगैरे गेलात ना, तरी म्हणजे आम्ही जेव्हा पहिल्यांदा गेलेलो इकडे खावच्या अगोदर आम्ही तिकडेच बघितलेलो ही फळा.
थंय मिळतं. आम्ही मंगेशी खाल्लेली ही फळा. पहिल्यांदा एकदा आम्ही गोव्यात गेलेलो ना, तेव्हा मंगेशी खाल्लेली. तेव्हा माका माहिती होता ही फळा खातात.
अशी मस्त अशी अशी कापायची.
तेव्हा माका वाटलेलं आयनाची फळा घे.
<laughs>
कापू.
या कापूया, बाकीची फ्रीजात ठेवूया.
तर ह्याच्यात कसा होता ना सांग, ह्या नाही काय
दोन्ही मिक्स जातले आता. पिकलेली तरी अशी ह्या लागतात ना, आंबट गोड लागतात.
थोडे आंबट गोड लागतात.
कच्ची खाल्लं, कच्ची तर एकदम हे बघा स्टार.
एकच बस.
एकच बस. आणि कोण खाताला?
दिव्या एक कापू.
दोन्ही फळं आपली लोणची रेडी झालेली असत. हे आपण ट्राय करूया. या.
ह्या बिना तेलाचाच मस्त लागतात.
जबरदस्त. या माउथ वॉटरिंग. आता तुमका काल आम्ही आंब्याचा लोणचा, आज ह्या, त्याच्यानंतर ह्या, एक नंबर. या मंडळी.
करमळाच्या फळांक नुसतं मीठ मसाला लावून खायचा, तेल अजिबात टाकायचं नाही, मस्त लागतं.
ह्या लोणच्याक मंडळी तोडत नाही हा. भयानकच झाला, खतरनाक. एवढा भारी काय शब्द नाही हे का.
अजून एक वस्तू आणून घेऊन आमच्या गावात नाही,
<laughs>
अडचणीत होते.
येस. लोणच्यावर ना म्हणजे अजून एक गोष्ट आठवली. आपले सबस्क्रायबर असत आपले व्हिडिओ बघणारे,
कणकवलीवर आहात, तर त्यांच्यानी आमका एक स्पेशल लोणचं दिलेला, तर ता दाखवते.
ता लोणचं तुम्ही कधी खालात काय नाही तर आपण सांगा. दिव्या पालव काय मग
जेवण करता. हे बघा लोणचा कसला, आंबे हळदीचा.
हे बघा
आंबे हळदीचा लोणचा,
आंबे हळद.
आणि खास ते कुडात घेऊन इले आमच्यासाठी. आणि खरं तर त्यांका <laughs> घेऊन इले त्याच्याबद्दल आभार त्यांचे. आणि वेगळा लोणचा टेस्ट करूक मिळाला.
आमका वेगळा लोणचा सुद्धा टेस्ट करूक मिळाला. आंबे हळद,
आंबे हळदीचा.
आणि आम्ही आजच दुपारी टेस्ट करून बघितलं या.
आजच दुपारी टेस्ट केलं, एकदम मस्त आहे आणि करकरीत फोडी लागतात त्याची.
भारी, असं वाटणार नाही की कशा कशा प्रकारची हळद असते, वेगळी असतात.
आंबे हळद वेगळी असते, औषधी असतात.
हे बघा, आणि सगळ्यांची चव घेऊन बघितली एका टायमाक तीन तऱ्हेचा लोणचा.
खरंच मस्त लोणचा. कोणाक होय असला कमेंट करा, त्यांचा नंबर देतोय, तुम्ही मागवू शकताय.
हां
तर ती असा लोणचा बनवतात आणि एकदम मस्त.